चला सर्वांना नमस्ते. आणि आम्ही बघा लग्नाला आलो आहे.
मुहूर्त सावधान विघ्नेश्वर विघ्नकार्ये कार्ये सकलार्थे विघ्नेश्वर विनायक पूज्य वधूवराभ्यां शुभदा भवन्तु. मुहूर्त सावधान. तदेव लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते.
एक नंबर, नक्षा बिक्षा भारी.
नाही आता एवढे नटले बोलले की फोटो काढायला नको मग हे बघ. बसा हा सर्व बाजूला, पण आमच्या बाजूला माणसं बघा कशी दिसतात आहेत. काजलचा लुक बघा आज, काजलचा लुक आज. का काजल कशी वाटते?
सुंदर, एकदम परी हिरोईन.
काजलनी आणि आजीनी साडी मॅचिंग केली.
हा, मग काय, मॅचिंग मॅचिंग.
अगं ती बघायची ना मला ना भरपूर साडी होती.
ते ते
कॅमेऱ्याला हाय कर. काय नाव आहे तुझं? तुमचा सबस्क्रायबर आहे, तो भेटायला आला आम्हाला. Thank you. हा काढ तुझ्या पण काढूया फोटो. आता बघा गिफ्ट द्यायला कोण उठत नाही ना, तर मी तिथे जाऊन लाईन लावतो बघा.
सगळे लाईन लावतील.
दादा इकडे बघा, दादा इकडे बघा.
आणि कॉंग्रॅच्युलेशन न्यू लाईफसाठी आणि आम्हाला इन्व्हाइट करण्यासाठी thank you. चला बाय बाय. बघा परत सबस्क्रायबर भेटले. नाव सांगा तुमचं.
मी सुहास साळवी, हॉलचे मालक आहेत संदीप सावंत त्यांचा मेवणा सुहास परशुराम साळवी, इथे राहतो नाचणे रत्नागिरी.
अरे वा, तुम्ही तुम तुम्ही व्हिडिओ बघता?
हो, नेहमी व्हिडिओ बघतो, खूप छान असतात.
हां, thank you.
हां, Welcome.
हा व्हिडिओ बघायला. काय वाढू, अजून कोण आला नाही. चला आजीने सुरुवात, आजी सुरुवात करा. हा करा करा, एक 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 सर्व आयटम येतात. ही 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 युनिक पद्धत आहे ना वाढायची, म्हणजे आम्हाला उठायला नको. मला वाटतं लग्नात अशी पद्धत असली पाहिजे ना, बसून आरामात आरामात जाऊ शकतो माणूस. बस बस,
ते नाही, ते काय विचारा.
हा हा जावा.
तुझ्याकडनं बंद करा. बघा हेच रिझन आहे की मम्मी आणि काजलची मम्मी लग्नाला येऊ शकली नाही, कारण भाईचं कालच आपलं हर्नियाचं ऑपरेशन झालं. आज सेकंड डे आहे भाईचं. तर आता मी ह्या सर्वांना ड्रॉप करून लगेच चेंज करून मी आता येतो. काल रात्रभर मी भाईबरोबर आहे. झोपायला जागा होती, पण कसं नर्स आपापले काम करत राहतात, बी पी चेक करणं, युरिन काढणं, सर्व असं भरपूर काय काम असतात. त्यामध्ये कसं एवढी झोप लागत नाही व्यवस्थित जशी आपली घरी लागते. तर माझी अर्धवटच झोप झालेली आहे, म्हणून मी जरा फ्रेश व्हायला चाललो, नाही तर इकडच्या इकडे थांबलो असतो. मला जरा आंघोळ करायची गरज आहे मला. आता मम्मी आणि काजलची मम्मी इथेच आहेत, मी त्यांना घेऊन आता चाललो आता घरी.
सगळी आम्हा सगळी आम्हा दोघांना तुमचे आलेले. मोठी बाई आम्हाला भेटली ना, कारण की आम्ही वाटतं वर बसलेलो जेवायला.
भाईला उद्या डिस्चार्ज देणार आहे. लग्न व्यवस्थित झालं, तुम्ही नवीन जोडप्याला ब्लेसिंग्स द्या.
त्यांच्या मांडीवर बसते.
बसली मम्मी?
आई या तुम्ही.
बसा, हा बसा.
हा, आईला आहे जागा.
मम्मी, भाईची तब्येत कशी आहे?
ती ती पुढे बसते.
भाईची तब्येत कशी आहे?
ठीक आहे, ठीक आहे, छान आहे.
हो, ऑपरेशन काल झालेलं आहे व्यवस्थित, म्हणून आम्ही आई आणि मम्मीला लग्नाला नेलं नाही, कारण ते तिथे पाहिजे होते ना.
थांब थांब.
चला बसलात.
जरा जरा सारखा, जरा सारखा.
हा, जमते जमते.